पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंची जालन्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्तीचे शिवसेना ठाकरे गटाकडून स्वागत. पंकजा मुंडेंच्या कार्यकाळात जालना जिल्ह्यातील विकासाचे प्रश्न मार्गी लागतील, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर यांची अपेक्षा. आम्ही नवनियुक्त पालकमंत्री पंकजा मुंडेंची भेट घेऊन जिल्ह्यातील शिक्षण व्यवस्था, वाढती गुन्हेगारी या विषयावर बोलून चर्चा करू, भास्कर अंबेकर. जालन्याच्या शिवसेना ठाकरे गटानं पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंची जालन्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलंय. पंकजा मुंडेंच्या कार्यकाळात जालना जिल्ह्यातील विकासाचे प्रश्न मार्गी लागतील अशी अपेक्षा जालन्याचे शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर यांनी आज दिनांक एकोणीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान व्यक्त केली आहे. आम्ही नवनियुक्त पालकमंत्री पंकजा मुंडेंची भेट घेऊन जिल्ह्यातील शिक्षण व्यवस्था, वाढती गुन्हेगारी या विषयांवर त्यांच्याशी बोलून चर्चा करू, असं भास्कर अंबेकर यांनी म्हटलेलं आहे.
जालना जिल्ह्याला आता नवे पालकमंत्री मिळालेले, पंकजाची नियुक्ती झाली जालना जिल्ह्याला. आता त्यांची काय माग काय मागणार आहात तुम्ही त्यांनी?
नाही, मी सर्वप्रथम पंकजाताई मुंडे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांना जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी दिली. ते अनुभवी आहेत, सर्वांशी संपर्क ठेवून आहेत आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये या जालना जिल्ह्याचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते मार्गी लागतील हा मला विश्वास आहे. आणि पक्षीय भेदाच्या पलीकडे जाऊन या जिल्ह्याच्या विकासाच्या संदर्भामध्ये आम्ही त्यांची भेट घेऊ आणि या जिल्ह्यातील विकासाचे जे प्रश्न आहेत आम्ही त्यांच्या कानावर टाकू. या जिल्ह्यातील सिंचनाचे प्रश्न आणि विशेष करून जालना शहराच्या विकासाचा जो भाग आहे या संदर्भामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधींना आम्ही त्यांच्याकडेही जाऊ आणि पालकमंत्री या नात्याने पंकजाताईंची भेट घेऊ. हातवन तलाव गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित पडलेला विषय आहे. या तलावाच्या निर्मितीनंतर या जालना जिल्ह्यातील सिंचन क्षमता, या तालुक्यातील सिंचन क्षमता वाढणार आहे. विशेष करून आपल्या जालना शहराची स्थिती किती बकाल झालेली आहे. तर या सर्वच गोष्टींना घेऊन आम्ही पालकमंत्री महोदयांची भेट घेऊ आणि आम्हीही मागण्या करू निश्चित त्यांच्याकडनं. या या जिल्ह्यामध्ये शिक्षणात शिक्षणाचा दर्जा सुधारला पाहिजे. या अशा अनेक गोष्टी आहेत. विशेष करून कायदा आणि सुव्यवस्थेचा जो प्रश्न शहरामध्ये आहे, मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे, अनेक भयी लोक आहेत निर्माण झालेले आहेत. या सर्वांच्या अनुषंगाने आम्ही पालकमंत्र्यांच्या कानावर हा प्रकार घालू.